सिल्लोड शहरात व्यापाऱ्याच्या गाडीच्या डिग्गीतून 8,70,000 रुपये अज्ञात चोरट्याने पळवले. सिल्लोड शहर पोलीस ठाणे येथे घटनेची नोंद. आज दिनांक 11 जुलै दुपारी 3 वाजता सिल्लोड शहर पोलिसांनी माध्यमांना दिलेली माहिती अशी की, सिल्लोड शहरासमोरील एका पेट्रोल पंपासमोरील पंक्चर दुकानमध्ये पंक्चर काढण्यासाठी गेलेल्या व्यापाऱ्याच्या कारमधून 8,70,000 रुपये अज्ञात चोरट्याने घेऊन पसार झाल्याची घटना घडली आहे. भर दिवसा ही घटना घडल्याने व्यापाऱ्यांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. सदरील घटनेची माहिती अशी की, सिल्लोड तालुक्यातील पानवडोद येथील व्यापारी हे आपल्या गाडीतील पंक्चर काढण्यासाठी दुकानावर गेले असता येथील तालुक्यातील पानवडोद येथील विष्णू सिनकर यांच्या मालकीची तुळसाई टेंडर नावाचे दुकान आहे. विष्णू सिनकर हे गोळेगाव येथे मिरची खरेदी करतात. त्यांच्या दुकानावर सुनील बाबूराव दौड हे मॅनेजर म्हणून काम बघतात. सुनील दौड हे MH car क्रमांक 20 E 8424 शहरामधील स्टेट बँक ऑफ इंडियामध्ये पैसे काढण्यासाठी गेले असता त्यांनी बँकेतून 8,70,000 रुपये काढले. तसेच पैशाची पिशवी सीटाखाली ठेवून ते गोळेगावकडे निघाले असता दरम्यान त्यांच्या कारमध्ये हवा कमी असल्याने त्यांनी भराडी नाक्याजवळ एका पंक्चर दुकानावर हवा भरण्यासाठी कार उभी केली. हवा भरत असताना शेजारील पानटपरीवरील ते पैसे सुट्टे घेण्यासाठी गेले असता दरम्यान अज्ञात चोरट्याने हातचलाखीने त्यांच्या कारमध्ये सीटाखाली ठेवलेली पैशाची बॅग अज्ञात चोरट्यांनी घेऊन पसार झाले आहे. सदरील घटनेची नोंद त्यांनी सिल्लोड शहर पोलिसांमध्ये दिली असून पोलीस निरीक्षक शेषराव उदार यांच्या मार्गदर्शनाखाली सिल्लोड शहर पोलीस सदरील घटनेचा तपास करीत आहे. सदरील घटनेचे CCTV footage पोलिसांच्या हाती लागले असून पोलीस आरोपींचा शोध घेत आहे.